घर माझं नाव स्वरून भंती निंबा भरडे रायगाबा लेतरवाडी आणि माझं घर आहे हो स्वप्न नर्वे हाऊसिंग सोसायटीमध्ये साईडनीला हाऊसिंग सोसायटी नावाची बिल्डिंग आहे ते मीच फॅमिली तिथे राहतात पण गणिमाली दुपारी दोन वाजता चार तास घुसखोरी बरी आहे त्यांच्यासोबत बारा ते तेरा महिला होत्या आठ ते दहा पुरुष होते असे वीस बावीस लोक भर राहते घरामध्ये डायरेक्ट गणपती मारहाण केली मारहाण झाल्यानंतर मी पोलीस चौकीला एकशे बारा ला कॉल केला काय कारण काय घुसखोरी करून मारायचं घुसखोरी करून मारायचं म्हणजे त्याला विजय नारायण

मी काय केलं पण मी त्याच्यामध्ये माझा काही दोष नसताना मी निर्दोष सुटले फक्त मला त्याचा एक दीड महिना त्रास भोगावा लागला पण याने अशा खोड्या काढतो आता ज्यांना ज्यांना त्रास झालाय तुम, तुम्ही आता जसं फ्लॅट धारक तिथले आहात तसे इतर फ्लॅट धारकांना पण त्रास झालाय आहे का फ्लॅट धारकांच्या कुठल्या गाडीचं कवर काढतोय तुमची प्रमुख मागणी काय आहे आमची प्रमुख मागणी आमच्या पूर्वक आहे आणि आमची आहे ते कोर्टात जे काय निकाल